मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांनी दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे झालेल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मुंबई पोलीस दलातील सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांना साथ देणारे डीजीपी महाराष्ट्र दल, राज्य व केंद्रीय राखीव दल, होमगार्ड्स यातील उपस्थित अधिकारी व अंमलदार यांनी कौतुकास्पद कामगिरी केली. तसेच नागरिकांनी नियमांचे पालन करत पोलिसांना साथ दिल्याने ही निवडणूक प्रक्रिया अधिक सुखकर झाली, म्हणून त्यांनी या सर्वांचे कौतुक आणि धन्यवाद व्यक्त केले.
नमस्कार. काल दिनांक वीस मे रोजी मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघासाठी जी निवडणूक प्रक्रिया शांततेनं पार पडली, मतदान शांततेनं पार पडलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी मुंबईकरांना आणि समस्त मुंबईच्या मतदा मतदारांना त्यांनी अतिशय शांततेनं मतदान केलं, स्वयंशिस्त बाळगली, याबद्दल नमन करतो, अभिवादन करतो. त्याचप्रमाणे मुंबई पोलीस दलाचे असंख्य अधिकारी, हजारो अंमलदार आणि त्यांना साथ देणारे महाराष्ट्र पोलीस दलाचे बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे आमचे एस आर पीचे आणि होमगार्ड्सचे आणि केंद्रीय राखीव दलाचे आलेले अंमलदार आणि अधिकारी यांनी अतिशय उत्तम प्रकारे आपलं कर्तव्य निभावलं आणि म्हणूनच ही संपूर्ण प्रक्रिया आणि ही निवडणूक, हे मतदान शांततेनं पार पडलं. या आमच्या सर्व अंमलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांना मी कौतुकाची थाप देऊ इच्छितो, त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढे देखील त्यांनी अशाच समर्पित भावनेनं आपली समाजासाठी सेवा जी आहे ती चालू ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.